नमस्कार, मी रुपाली, रूपम रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आपल्या दिवाळी सिरीजमध्ये आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठाची शंकरपाळी. व्हिडिओ सुरू असताना अगदी छोट्या मोठ्या टिप्स मी तुम्हाला देत असते, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत स्किप न करता पाहत जा. मी तुमची दिवाळी आहे ती अगदी परफेक्ट आणि रुचकर होईल. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. मी इथे साडेचारशे ग्रॅम गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ आपलं चपातीसाठी आपण वापरतो, पोळ्या करण्यासाठी, तेच साधं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये पन्नास ग्रॅम अगदी बारीक रवा वापरलेला आहे. टोटल हे सर्व मिश्रण आपलं अर्धा किलो झालेलं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये मोहन घालायचं आहे. मी साजूक तुपाचं मोहन घालणार आहे, तुम्ही तेलाचं किंवा डालड्याचंही मोहन वापरू शकता. आता मोहनचं प्रमाण कसं ठेवायचं आहे, अर्धा किलो आपलं हे पीठ आहे, त्याच्यामध्ये पाऊण वाटी किंवा पाऊण फुलपात्र आपण साजूक तूप घालायचं आहे. र रेग्युलर जे फुलपात्र आपल्याकडे असतं त्याचं पाऊण फुलपात्र आपण हे साजूक तूप घेतलेलं आहे. वजनी हे तूप शंभर ते एकशे वीस ग्रॅम आहे. तुम्हाला जर थोड्याशा कमी तेलकट किंवा जास्त दिवस आपल्याला ठेवायचे असतील तर शंभर ग्रॅम तूप घाला आणि अगदी खुसखुशीत आणि जास्त लेअरवाल्या हव्या असतील तर एकशे वीस ग्रॅमपर्यंत त्याच्यामध्ये तूप घाला. तूप छान गरम झाल्यानंतर आपण जे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे त्याच्यामध्ये अशा पद्धतीने टाकायचं आहे आणि अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याचा वापर करा, तूप गरम आहे त्यामुळे चटका बसू शकतो. अगदी व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर थोडंसं पीठ थंड झाल्यानंतर हाताने अगदी व्यवस्थित हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. पूर्णपणे जे साजूक तूप आहे त्या पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. जरी तुम्हाला अजून मोहनचा अंदाज कळाला नाही तर अशा पद्धतीने ह्या पिठाचा मुटका तयार झालेला पाहिजे. थोडासा ओलसर दिसतोय तुम्हाला, एवढ्या प्रमाणात हे पीठ तयार झालेलं पाहिजे. अगदी चिमूटभर किंवा पाव चमचापेक्षाही कमी त्याच्यामध्ये खायचा सोडा घालायचा आहे. त्याच्यामध्ये मी पिठी साखर वापरलेली आहे. अर्धा किलो गव्हाचं पीठ आहे, त्याच्यामध्ये मी अडीचशे ग्रॅम पिठी साखर घातलेली आहे, म्हणजे निम्म प्रमाण मी ठेवलेलं आहे. तुम्हाला गोड अजून कमी हवे असतील तर तुम्ही दोनशे ग्रॅम किंवा सव्वा दोनशे ग्रॅमही घालू शकता, पण अडीचशे ग्रॅम पिठी साखर घातली तर अगदी परफेक्ट प्रमाण होतं. जेवढ्या प्रमाणात आपल्याला गोड शंकरपाळ्या हव्यात तेवढं प्रमाण हे परफेक्ट आहे. अगदी व्यवस्थित छान त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना गरम पाण्याचा वापर करायचा आहे. पिठी साखर आपण टाकलेली असते, गरम पाणी टाकलं की पिठी साखर पटकन वितळते, म्हणून गरम पाणी टाकून हे मिश्रण आहे ते छान मळून घ्यायचं आहे. थोडंसं घट्टसरच मळायचं आहे, जास्त पातळ मळायचं नाही आहे. पंधरा ते वीस मिनटं आपल्याला हे कणिक छान भिजवून घ्यायचे आहे. पंधरा वीस मिनटं झालेली आहेत, छान हे पीठ आपलं भिजलेलं आहे.
परत एकदा त्याला छान थोडासा पाण्याचा हात घेऊन व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने एक मोठा गोळा घेऊन पोळपाटावर त्याची एक मोठी छान जाडसर पोळी लाटून घ्यायची आहे. शंकरपाळीसाठी अगदी पातळ पोळी लाटायची नाही आहे, जाडसर ठेवायची आहे, म्हणजे शंकरपाळी आपली छान फुगीर होते, त्याला पदर पण छान फुटतात. तुम्हाला अजून जर पदर हवे असतील तर शंकरपाळी ते जी आपण ही पोळी लाटलेली आहे ती परत एकदा चपातीसाठी आपण कसं फोल्ड करतो त्या पद्धतीने फोल्ड करून परत लाटून घ्यायची, मग अजून छान पदर फुटतात. अशा पद्धतीने ही पोळी आपण लाटून घेतलेली आहे. तुम्हाला दिसत असेल थोडीशी जाडसर ठेवलेली आहे. आता त्याच्या अशा पद्धतीने छान अशा चौकोनी आकाराच्या शंकरपाळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. अगदी इझी रेसिपी आहे, कोणीही बनवू शकेल अशा पद्धतीने मी सांगितलेलं आहे. मोहनचं प्रमाण फक्त अगदी तुम्ही परफेक्ट ठेवा, शंकरपाळी तुमची कधीही बिघडणार नाही. तशा छान एकसारख्या शंकरपाळ्या आपण करून घेतलेल्या आहेत. सर्व शंकरपाळ्या अशाच पद्धतीने आपण करून घ्यायच्या आहेत. यावर्षी आपण दिवाळीचे सर्व पदार्थ गव्हाच्या पिठामध्ये बनवणार आहोत. पुढची रेसिपी पण अगदी स्पेशल आहे, तुमच्यासाठी मी उद्या घेऊन येणार आहे, त्यामुळे तो पण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आणि तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. अशा पद्धतीने सर्व शंकरपाळ्या आपण बनवून घेतलेल्या आहेत. आता तळून घ्यायचे आहे, त्यासाठी एका कढईमध्ये आपण छान तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर गॅस आपल्याला बारीक करायचा आहे. बारीक गॅस केल्यानंतर त्याच्यामध्ये शंकरपाळ्या टाकायच्या आहेत आणि थोड्याशा जास्त टाकायच्या आहेत. थोड्या जास्त टाकलं ना की शंकरपाळ्याला लेअर पण चांगले फुटतात. मस्त अशा खमंग शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. गव्हाचं पीठ आहे त्याच्यामुळे शंकरपाळीचा कलर लवकर ब्राऊन होतो, म्हणून आपल्याला कळत नाही की शंकरपाळी तळली गेली की नाही, म्हणून व्यवस्थित लक्ष देऊन शंकरपाळी तळून घ्यायची आहे. सुरुवातीला थोडासा बारीक गॅस करायचा आहे, बारीक गॅसवर शंकरपाळी तळायची आहे. नंतर मी थोडासा मीडियम करून शंकरपाळी आहे ती अशा पद्धतीने छान तळून घ्यायची आहे. गव्हाच्या पिठाच्या शंकरपाळीचा कलर थोडासा लालसर दिसतो. तर अशा पद्धतीने छान शंकरपाळी आपण तळून घेतलेले आहेत. तुम्हाला दिसत असतील छान लेअर पण फुटलेले आहेत. अगदी खुसखुशीत बिस्किटासारखी ही शंकरपाळी तयार होते. खायला पण पौष्टिक आहे. दिवाळीमध्ये खूप सारे मैद्याचे प्रकार होतात, त्याच्यामुळे जास्त मैदा आपल्या पोटामध्ये जातो. तर मी तुम्हाला या दिवाळीच्या सिरीजमध्ये गव्हाच्या पिठाचे सर्व पदार्थ बनवून दाखवणार आहे.
आपली करंजीचा पण व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे या अगोदर, तो पाहिला नसेल तर नक्की पाहून घ्या. तर अशा पद्धतीने आपण ह्या सर्व शंकरपाळ्या तळून घेतलेल्या आहेत. ह्या शंकरपाळ्या वजनी साडेसातशे ग्रॅम झालेल्या आहेत, म्हणजे अर्धा किलो पिठामध्ये साडेसातशे ग्रॅम शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. मग आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला मग भेटूया आपल्या दिवाळी सिरीजची पुढची रेसिपी घेऊन पुढील भागामध्ये.